हे साईडला, साईडला.
निसर्गाची देणगी म्हणजेच kokan आणि पावसात हेच kokan अजून खुलून येतं आणि तेच आपल्या चॅनलवर दाखवण्याचा आपला प्रयत्न आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जातो अशा एका ठिकाणी ज्या ठिकाणी निसर्गनिर्मित एक धबधबा आहे. तर चला मित्रांनो, मस्त पावसाचा आनंद घेत चहासोबत व्हिडिओ एन्जॉय करा.
नमस्कार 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 मित्रांनो, आपल्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे shubhamCheVlogs. ॲक्च्युली कारण असं आहे मित्रांनो, मागच्या माझ्या ज्या जुना चॅनल होता ना त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मला नवीन चॅनल काढावा लागला आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईपर्यंत म्हटलं आहे ना नवीन चॅनलवरती थोडेसे अपडेट्स टाकूया. समजा त्याला जर पुढे काहीच चान्स नसेल तर निदान ह्या चॅनलवरून तरी आपण थोडीशी सुरुवात करू. सो ह्या चॅनलवर जर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर पहिलं ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर आता वळूया ते आपल्या व्हिडिओकडे. आता मित्रांनो पावसाला सुरुवात झाली आहे, बऱ्यापैकी पाऊस चांगला पडायला लागला आहे आणि काही ठिकाणी नद्यांना धबधब्यांना पाणी यायला सुरुवात झाली आहे. सो अशाच एका धबधब्याच्या ठिकाणी ना आपण जाणार आहोत. गुहागरमधील किंवा guhagar तालुक्यातील आहे ना हा फेमस waterfall आहे जो की आता नावारूपाला आलेला आहे आणि ह्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी केला होता मागच्या चॅनलवरती, आपल्या जुन्या चॅनलवरती. बट आता नवीन चॅनलवरती पुन्हा एकदा आपण हा व्हिडिओ करूया आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना हा waterfall दाखवण्याचा प्रयत्न करूया. सो तुर्तास मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आपण जातोय हेदवी व उमराठ गावच्या सीमेवर असलेल्या नवलाई धबधब्याला भेट द्यायला व सोबत आपण श्री नवलाई देवी मंदिरात देखील दर्शन घेण्यास जाणार आहोत. गुहागरपासून मोडकागरला व तिथून पुढे तवसाळ फेरबोट दिशेने जाता हेदवी गावामध्ये नवलाई धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. मुख्य रस्त्यापासून थोडा आतमध्ये म्हणजे हेदवी उमराटकडे जाताना हा धबधबा लागतो. गुहागरपासून 23 किलोमीटर अंतरावर तर चिपळूणपासून 60 किलोमीटर अंतरावर हे उमराठ हेदवी गावातील ठिकाण आहे.
तर मित्रांनो हा गुहागरवरून रोड येतो आणि इकडे पुढे जातो तो डायरेक्ट हेदवीला. हेदवीच्याच बरोबर सीमेवरती म्हणजे गुहागरकडून येताना ना इकडे हा रोड जातो जो की जातो आपल्या आजच्या धबधब्याच्या ठिकाणी. तर मित्रांनो आपण आता आलो आहे ते म्हणजे हेदवी गावामधील नवलाई देवीच्या मंदिराच्या इथे. इथे बरोबर मागे जो रोड जातो ना तो उमराटला जातो आणि बरोबर इकडे पलीकडे जो मित्रांनो रोड जातो ना तर हा हेदवीमधून रोड तो. ॲक्च्युली हेदवी गाव खाली आहे, हेदवी गावाच्या थोडंच अलीकडे म्हणजे मागे हा आतमध्ये एक रोड येतो उमराटच्या नवलाई देवीच्या मंदिराकडे येण्यासाठी. आणि तेच बरोबर आहे ना ह्या साईडला म्हणजे इथून आता हा उगमस्थान आहे धबधब्याचा, इथे खाली धबधबा आहे, वाट दुसरीकडे आहे, ती वाट तुम्हाला दाखवतो. पण आता आपण कुठल्या धबधब्याला ना ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. हा ॲक्च्युली ना हिडन waterfall आहे, म्हणजेच नवलाई देवीचं मंदिर असल्यामुळे ह्या waterfall ला नवलाई देवीचाच waterfall असं म्हणतात, म्हणजेच navlai waterfall असं म्हणतात. बट ह्या ठिकाणी येत असाल ना थोडीशी काळजी घ्या, कारण खाली जो पार्ट आहे ना थोडासा तो घसरणीचा वगैरे आहे, तुम्हाला ते जाताना मी दाखवेनच. तुर्तास आता तुम्ही व्हिडिओवरती बनून राहा. माझ्यासोबत आहे विनायक बाईत, म्हणजेच आपले विनायक बाईत व्लॉग्स या चॅनलचे सर्वे सर्वा. तर विनायक, काय फर्स्ट टाइमच आहे ना तुझं ह्या ठिकाणी?
हा, फर्स्ट टाइम आलोय. खूप सुंदर असा मित्रांनो हा waterfall आहे, कारण या waterfall चे व्हिडिओज देखील मी बघितल्या होत्या आधी देखील आणि शुभमच्या चॅनलवरच बघितली होती पहिल्यांदा व्हिडिओ.
हां हां
खूप मस्त waterfall आहे मित्रांनो. फक्त जर इथे येत आहे तर कसं आहे ना, मस्ती करू नका, कारण मी प्रत्येक ठिकाणी सांगतो कोकणातल्या बऱ्याचशा गोष्टी पाहण्यासारख्या आहेत नक्कीच, पण त्या ठिकाणी जाऊन त्या गोष्टीचं मित्रांनो पवित्र राखा. कारण कसं आहे ना, काय काय जागा असतात त्या आपल्याला माहिती नसतात, तिथे दंगामस्ती किंवा म्हणून मेन म्हणजे आधी कचरा करू नका, बस एवढीच एक विनंती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझी असणार आहे.
येस, ओके. तर मित्रांनो आता आपण जाऊया भरभर, जास्त काही वेळ घेत नाही, आणि दाखवूया थोडासा हिडन स्पॉटमधील एक नयनरम्य नजारा. इकडे मित्रांनो आहे नवलादेवीचं मंदिर. आपण आता या दिशेने आणि आपल्याला बरोबर आहे ना इकडेच आहे, तिथे विनायकने जी गाडी लावली आणि ही जी पायवाट दिसते ना, असं करत करत आपल्याला आता जायचं आहे.
पूर्ण आता जंगलच आहे खाली आणि त्याच्यातूनही अशी वाट काढलेली आहे, त्यामुळे येताना जरा सावकाश या. पाऊस ठीक आहे, पण मला वाटतं ही जागा अजून अशी म्हणजे घसरडी होऊ शकते. बघा आवाज येतोय आता, खाली माणसं आहेत. सावकाश शुभम,
मित्रांनो वाट बघू शकता, डिफिकल्ट वाट आहे, त्यामुळे अशा वाटेवरती आहे ना थोडीशी काळजी घेऊन या.
सावकाश आहे, सावकाश.
ओके, तरी मागच्या वेळेपेक्षा बरे आहे थोडासा. मागच्या वेळेला ना रोड दुसरीकडे नव्हता, I think ह्या वेळेला बदलला आहे पोरांनी येऊन येऊन, तो हा दुसरा शोधला असेल. ओके, चिखल बघ इथे.
ही वाट आहे रे, ही बघ, ही वाट आहे.
ही ॲक्च्युअल वाट आहे, पण ही काय झालं माहिती की हा बघ, हे बघ इथून पूर्ण सरतात ना पाय, म्हणून बहुतेक तिकडून पोरांनी वाट काढले.
सावकाश हा?
कोण येणारे वगैरे असतील त्यांनी. हा इथून याच्यावरून चल सावकाश.
सावकाश काय करत.
ही पानं पण आहेत ना सगळी पडलेत, तो चिखल सगळा एकत्र झालाय.
अरे हे बाळ ड्रायव्हर वाढवायचं काम करतात ना, बाळ ड्रायव्हर सुद्धा ना वाढवायचं काम करतात.
हा हा
आणि निखेलच्या व्हिडिओ तो बल्ला बघितलास ना?
हा
अरे निखेलच्या व्हिडिओ तो बल्ला बघितलास ना?
हा होय, कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं मी निखिलच्या. अशी मित्रांनो वरची वाट वगैरे करत आपण आता खाली आलो आणि आता आपल्याला जायचं तिकडे. हे बघा तर त्या वाटेला जायचं आहे. तर चला, थोडीशी कठीण वाट आहे, त्यामुळे येताना सावकाश या, पाय वगैरे जपून टाका. अदरवाईज मग तुम्हाला पुढचा नजारा हा भारी बघायला मिळेल. तुम्हाला सगळा आवाज येत असेल waterfall चा.
मित्रांनो, आपण असं पूर्ण खालून थोडं वरती आलो आणि समोरच आपल्या आहे तो म्हणजेच नवलाईचा waterfall, नवलाईचा धबधबा. ह्या ठिकाणी तुम्ही मित्रांनो बघू शकता, हे खडक वगैरे बघा, हा सगळा स्पॉट बघा इथला. परत हे सगळे खडक आहेत ना, स्लिपरी आहेत, पाणी वाढलं की अजून स्लिपरी होतात, त्यामुळे कधी याल ना त्यावेळेला स्वतःची काळजी घ्या. आणि बाकी काय नाही, बाकी जर बघायला गेलात ना हा एक नंबर स्पॉट आहे. तुम्ही जर जेव्हा याल ना त्यावेळेला तुम्हाला तो अजून जास्त चांगला दिसेल व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा. सो आता एकदा तुम्ही बघून घ्या, आपण थोडं पुढे जाऊया. पुढे बायचान्स जर तिथे फवारे पडत असतील ना तर आपल्याला कॅमेरा यूज करता येणार नाही, सो म्हणून म्हटलं आता तुम्हाला इथून एकदा दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण वरती आलो आहे. आता म्हटलं थोडंसं इथे नवलाई देवीचं जे मंदिर आहे ना त्या मंदिरामध्ये जाऊया, थोडंसं दर्शन करूया. आणि नवीन व्हिडिओ म्हणून आहे ना एकदा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना देवीचं दर्शन तुम्हाला देखील घडवून देऊया. त्यानंतर मग आपण इथला व्हिडिओ एंड करूया. आता नवलाई देवीचं मंदिर बरोबर मित्रांनो ह्या साईडला आहे, आपण आलो तो मागच्या दिशेने. आता बरोबर जाऊया नवलाई देवीच्या मंदिरामध्ये आणि मग तिथलं थोडंसं वातावरण दाखवूया, मंदिर परिसर दाखवूया आणि मग व्हिडिओचं शेवट. तर मित्रांनो, इथे आपण पुलावरतीच बरोबर जसं उभे असतो ना तिथे गाड्यावर पार्क करतो आणि खाली जातो पोहायला वगैरे, म्हणजे आपल्या धबधब्यावर जातो ना, तर त्याच्याचबरोबर वरती थोडं आलं ना की इथे आहे नवलाई देवीचं मंदिर, म्हणजेच हेदवीची आणि उमराठ गावाची गावदेवी, तिची सहाण आहे, म्हणजेच मेन मंदिर आहे. आणि इथेच मित्रांनो आहे ना इथे बगाडा वगैरे लागतो, आकडे वगैरे टोपण्याचा कार्यक्रम असतो ना तर तो इथे होतो. इथे बघा मित्रांनो, हा चव्हाटा केलेला आहे. या चव्हाट्यावरती आहे ना म्हणजे गावातले जे मानकरी असतो ज्याला आकडे टोवले जातात ना तर त्याला उभं केलं जातं. इथे आकडे टोवले जातात आणि नंतर मग त्याला इथपर्यंत आणून मग नंतर इथे वरती लाट वगैरे असते, त्या लाटेला वगैरे बांधलं जातं आणि प्रदक्षिणा घातल्या जातात. पूर्ण ह्या परिसरामध्ये आहे ना अगदी तिकडे उमराठ गावापर्यंत आहे ना जत्रा भरलेली असते. आणि एक अगदी इकडे ह्या बाजूलासुद्धा हा इकडे यांचा स्टेज आहे, एक छोटंसं इथे दुकानसुद्धा आहे, पाण्याची टाकी वगैरे आहे. तर एकंदरीत मित्रांनो असं काहीसं इथलं स्वरूप आहे मंदिराचं. यावेळेला जर आपल्याला समजा बगाड्याला यायला मिळालं तर नक्कीच आपण ह्या इथल्या बगाड्याचा आहे ना, नवलाई देवीच्या बगाड्याचा आहे ना व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास आता हा बगाडा इथला असतो कधी, ज्या दिवशी आपली देवदिवाळी लागते ना बरोबर त्याच दिवशी या ठिकाणी बगाडा होतो. दिवाळी आटपली की मित्रांनो देवांची दिवाळी म्हणतात, देवदिवाळी. सो त्याचबरोबर देवदिवाळीच्या दिवशी आहे ना या ठिकाणी बगाडा उत्सव हा थाटामाटात पार पडतो. आणि स्पेशली I think गुहागरमध्येच आकडे टोवले जातात. त्यातलं एक उमराट हेदवी गाव आणि दुसरं नरवण गाव. मित्रांनो, मंदिर परिसर आपण बघतोय आणि मंदिर परिसरामध्ये आहे ना अजून एक वैशिष्ट्याची गोष्ट अशी आणि जी की मला तुम्हाला सांगावीशी वाटते आता, तर ती म्हणजे इथल्या ही पायवाट जी आहे ना, आता ही पायवाट जी आहे ना ॲक्च्युली, किंवा ही पाखाडी म्हणायला हरकत नाही हिला. सो ही जाते डायरेक्ट इकडे धबधब्याच्या ठिकाणी, म्हणजे इकडून धबधब्याचा फक्त वरून नजारा बघायचा असेल ना तर त्या ठिकाणी जाते. आणि विशेषतः हिचं वैशिष्ट्य बघा मित्रांनो की संपूर्ण बांधकाम आहे ना जुन्या काळातलं. आता ही लाईन सोडली ना जर चिऱ्याची वरची जर तर इकडची लाईन बघा आणि हे चिऱ्यांची ब्लॉकिंग सिस्टीम आहे, हे संपूर्ण जुनी आहे. त्यामुळे हे खास करून आहे ना या मंदिराचं वैशिष्ट्य आणि जुनं म्हणतात ना जे जुनं पण, तर ते ठेवण्याचं काम करते. त्याच्यानंतर मित्रांनो आहे ना मंदिर परिसरामध्ये जसं आपण आतमध्ये प्रवेश करतो ना, ओव्हरऑल पूर्ण मंदिराचं बांधकाम बघा संपूर्णपणे जुनं आहे आणि तेच खरोखर आहे ना जास्त करून कुठे बघायला मिळत नाही, तर ते कमी प्रमाण झालं आहे. सो असं काय असं मंदिर आहे, आपण दर्शन घेऊया पहिलं. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण आहे ना श्री नवलाई देवीचा धबधबा म्हणजेच नवलाई धबधबा आणि त्याच्याच वरती असलेलं श्री नवलाई देवीचं मंदिर या दोन गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि आपल्या हा नवीन चॅनलवरचा पहिला पहिला प्रयत्न होता तर तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.